यल्लमा देवीचे दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांवर काळाचा घाला. टेम्पो ट्रॅव्हल्सची ट्रकला धडक, 13 जण जागीच ठार. एमेहट्टी गावावर शोककळा. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ब्याडगी तालुक्यातील गुंडेनहळ्ळी क्रॉसजवळ झालेल्या भीषण अपघातात यल्लमा देवदर्शनाहून परतणाऱ्या 13 भाविकांचा जागीच मृत्यू झाला. भाविकांच्या टेम्पो ट्रॅव्हल वाहनाची राष्ट्रीय महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला पाठीमागून जोराची धडक बसल्याने ही घटना घडली. पहाटे 3:30च्या सुमारास हा अपघात चालकाला झोप आल्याने झाल्याचे सांगण्यात येत आहे. एमेहट्टी, तालुका भद्रावती, जिल्हा शिमोगा गावातील 13 जणांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे.
मृतांमध्ये 7 महिलांसह 13 जणांचा समावेश आहे. तर जखमी झालेल्या चौघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मृतांमध्ये सुभद्राबाई यल्लाप्पा वयवर्ष 60, मानस शरणोजीराव वयवर्ष 20, मंजुळा रंगास्वामी वयवर्ष 54, आदर्श नागेशराव वयवर्ष 23, चालक आर्य राघवेंद्र वयवर्ष 5, विशालाक्षी नागेशराव वयवर्ष 49, रुपाबाई परशुराम वयवर्ष 35, नंदन राघवेंद्र वयवर्ष 3, अंजली राघवेंद्र वयवर्ष 29, भाग्याबाई शरणोजीराव वयवर्ष 45, नागेशराव येल्लोजीराव वयवर्ष 50, अरुणकुमार रंगास्वामी वयवर्ष 32, मंजुळाबाई रामकृष्ण वयवर्ष 60 यांचा समावेश आहे. यातील बहुतांश जण यमेहट्टी, तालुका भद्रावती, जिल्हा शिमोगा येथील आहेत. चौघे जण आजूबाजूच्या गावामधील आहेत. जखमींमध्ये अन्नपूर्णा गणेशराव वयवर्ष 52, अर्पिता नागेशराव वयवर्ष 17, गौतम कुमार वयवर्ष 12 व परशुराम सिद्धाप्पा वयवर्ष 48. यापैकी गौतम हा मुलगा गंभीर असल्याचे पोलिसांनी सांगितले. अपघातातील मृत नागेश हे यमेहट्टी गावातील शेतकरी आहेत. नागेशची पत्नी विशालाक्षी या आशा कार्यकर्त्या होत्या. नागेश आणि विशालाक्षी यांचा मुलगा आदर्श यांनी नवीन मिनी बस ट्रॅव्हलर वाहन घेतलं होतं. या वाहनाची पूजा करण्यासाठी गेलेले हे कुटुंब सोमवारी दुपारी 12 वाजता कलबुर्गी जिल्ह्यातील चिंचोली येथील मायाब्बा मंदिरात गेले होते. तेथे वाहनाची पूजा केल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातील तुळजाभवानी मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती येथे आल्यानंतर रेणुका देवीचं दर्शन घेऊन गावी परतत असताना हा अपघात झाला. यमेहट्टी गावातील 13 जणांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. या अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाखाची मदत मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जाहीर केली आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.